तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी नवनिर्वाचित संग्रामपूर तालुका अध्यक्ष भाऊराव अवचार यांच्या मार्गदर्शनाखाली वरवट बकाल येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, राजू बापू देशमुख, तालुका अध्यक्ष भाऊराव अवचार यांच्यासह तालुक्यातील सत्तर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वतः रक्तदान करून मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रक्तदान हेच श्रेष्ठ दान असल्याचा संदेश याप्रसंगी भाजपा पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. रक्तदानाच्या माध्यमातून गोरगरीब व गरजू रुग्णांची सेवा करता यावी यासाठी भाजपा पदाधिकारी राजू गांधी, लोकेश राठी, प्रमोद कुटे, चंदाताई पुंडे, डॉक्टर गणेश दातीर, विनोद माळोकार, श्याम अकोटकार, पांडुरंग उभे, राजूभाऊ मुयांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रक्तदान शिबिरात सुमारे सत्तर रक्तदात्यांनी रक्तदानमध्ये आपला सहभाग नोंदविला. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल.